नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव. या एकंदरीत या ठिकाणी बघितलं की कांद्याचे भाव कशामुळे वाढत आहे, काय कारण आहे, नेमकं तज्ज्ञ काय म्हणत आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून बघून बघणार आहोत. कांदा निर्यात किती झाला त्या संदर्भातील सुद्धा महत्त्वाचे अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सुरू सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. निर्यात कमी होणे, कांद्याचे भाव का वाढत आहेत, इथला सगळा खेळ समजून घ्या. बहुतांश रब शेतकऱ्यांनी रब्बी कांदा काढल्यानंतर स्वतःकडे ठेवला असून त्याची विक्री करण्यास उशीर झाल्याने बाजार निरीक्षकांचे म्हणणे आहे. नाशिकच्या लासलगावच्या घाऊक बाजारातील कांदा व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे, सध्याची आवक कमी आणि खरीप पिकाबाबत भीतीचे वातावरण या दोन मुख्य कारणामुळे भाव वाढत आहे. निर्यातीत घट होऊनही देशभरात कांद्याचे भाव सातत्याने वाढत आहे. आता बहुतांश किरकोळ बाजारात पस्तीस ते पंचेचाळीस किलोने विकले जाणार आहे. मात्र गेल्या वर्षी तुलनेने यंदा कांद्याचे क्षेत्र कमी असल्याने जाणकारांचे म्हणणे आहे. दोन हजार तेवीसमध्ये बारा पॉईंट सव्वीस लाख हेक्टर रब्बी कांद्याची पेरणी झाली होती. त्याबरोबर चालू वर्षात सुमारे सात पॉईंट शहा छप्पन लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. विशेष म्हणजे देशात वापरल्या जाणाऱ्या एकूण कांद्यापैकी बहात्तर ते पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक रब्बी कांदा आहे, त्यामुळे दरही वाढत आहे. The Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार यावर्षी खरीप कांद्याची पेरणी सामान्यपेक्षा कमी आहे. देशात केवळ एक पॉईंट चोपन्न लाख हेक्टरवर खरीप कांद्याची पेरणी झाली आहे, तर गेल्या वर्षी या आकडा या ठिकाणी दोन पॉईंट पंच्याऐंशी लाख हेक्टरवर होता. आणि खरं तर या ठिकाणी तज्ज्ञ काय म्हणतात, बहुतांश शेतकऱ्यांना रब्बी कांदा काढल्यानंतर स्वतःकडे ठेवला असून त्याची विक्री करण्यास उशीर झाल्याने बाजार निरीक्षकांचे म्हणणे आहे. नाशिकच्या लासलगावच्या घाऊक बाजारातील एका व्यापाऱ्याने सांगितले की सध्याची कांद्याची आवक कमी आहे. खरीप पिकाबाबत भीतीचे वातावरण या दोन मुख्य कारणामुळे वाढले आहे. मात्र वर्षाच्या अखेरीस नवीन पीक आल्यानंतर भाव भाव खाली येऊ शकतं असे त्यांचे म्हणणे आहे. निफाड तालुक्यातील लासलगाव घाऊक बाजारपेठेतील ही देशातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आहे. किती कांदा निर्यात झाला तर हे तुम्ही बघितलंच आहे. आणि धन्यवाद मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब जेव्हा सबस्क्राईब करा.